जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ठाणे शहरावर सत्ता आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर सत्ता आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना या पक्षामध्ये दोन फूट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची एक शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची एक शिवसेना. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बऱ्याच प्रकारचे बदल झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, जसे शिवसेना पक्षामध्ये बदल झाले आहेत तशाच प्रकारचे बदल हे राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा दोन फूट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांचा एक गट आणि शरद पवार यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला सुद्धा होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या 131 आहे. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर जर 131 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला, म्हणजेच मित्रांनो, जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर त्यांच्या दोन्ही पक्षाला मिळून, म्हणजेच मित्रांनो, महाविकास आघाडीला किंवा महायुतीला मिळून नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. जर मित्रांनो, कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही युतीला जर ठाणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 66 म्हणजेच मित्रांनो 66 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची ठाणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे शिवसेना पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे बाहेर पडून ते सध्या भारतीय जनता पक्षासोबत आहेत. आणि मित्रांनो, आत्ता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, त्यांचं ठाणे शहरावर सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, त्याचबरोबर त्यांच्या वर्चस्वात असणाऱ्या ठाणे महानगरपालिकेमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असताना म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना त्यांना नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 67 जागा मिळाल्या होत्या.
पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत आणि मित्रांनो त्यातच मित्रांनो या दोघांमध्ये फूट पडल्यामुळे या फुटीचा तोटा हा कोणत्या पक्षाला होणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षात सत्ता येणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला 34 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये या दोन्ही राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांची एक राष्ट्रवादी आणि शरद पवार यांची एक राष्ट्रवादी. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीवर सुद्धा होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणावं असं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना ठाणे शहरावर नेमकं किती नगरसेवक निवडून येणार आहेत ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर नेमके किती नगरसेवक निवडून आले होते ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचे 23 नगरसेवक निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना म्हणावं इतकं यश हे ठाणे शहरावर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना ठाणे शहरावर होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेसच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो आत्ताच झालेल्या बिहारमधील निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना 10च्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रामध्ये अपयश मिळालं आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, ठाणे शहरावर सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं नाही. पण मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमकं किती यश मिळालं होतं ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला 3 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये यांच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 2 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर आणि त्यातच मित्रांनो एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेले तर याचा काही परिणाम हा कोणत्या पक्षाला होणार आहे आणि कोणत्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळाल्यामुळे त्यांचं महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षानं चांगल्या प्रकारचे लक्ष हे ठाणे शहरावर दिल्याचं पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना ठाणे महानगरपालिकेवर होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर काँग्रेस या पक्षाला 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितके यश मिळालं होतं तितकंच यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 3 जागा म्हणजे त्यांना ठाणे महानगरपालिकेवर सुद्धा अपयश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 2 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांची एक जागा ही वाढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार सोबत असताना तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये ठाणे महानगरपालिकेवर 34 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, अजित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातून बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 7 जागा या येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 34 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये डायरेक्ट 7 जागा म्हणजे त्यांना अपयशच मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जरी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयश मिळालं असलं तरी याचा काही फायदा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला झाला आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, त्याचबरोबर आज आपण हे पाहणार आहोत की आता येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर त्यांना ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा त्यांना जास्त जागा मिळणार आहेत. पण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितकं जागा मिळाल्या होत्या त्या जागेच्या बरोबरीने पाहिलं तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादींना अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना 34 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही वेगवेगळी झाल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, याचा फायदा कोणत्या पक्षाला झाला आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष.
तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये काही फायदा होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 0 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे याचा काही परिणाम हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आले तर त्यांना 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे त्यांना 10 ते 15 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 0 जागा या ठाणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आल्यामुळे त्यांना याचा फायदा हा ठाणे महानगरपालिकेवर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांना 10 ते 15 जागा मिळाल्या आहेत. पण मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त जागा या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार आहेत की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे shivsena Uddhav Thackeray यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 15 ते 20 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये मोठं अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही एकत्र असताना 67 जागा मिळत होत्या आणि मित्रांनो, एक हाती सत्ता ही ठाणे शहरावर shivsena पक्षाची होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बाहेर पडल्यामुळे त्यांना सर्वात मोठा धक्का हा ठाणे महानगरपालिकेवर होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये 15 ते 20 जागा या ठाणे शहरावर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेवर त्यांना सर्वात मोठा धक्का आणि मित्रांनो सर्वात मोठं अपयश हे ठाणे महानगरपालिकेवर आलं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राजसाहेब ठाकरे आले होते. पण मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना ठाणे महानगरपालिकेवर तर होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांना ठाणे महानगरपालिकेवर राजसाहेब ठाकरे जरी सोबत आले तरीसुद्धा त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जरी चांगल्या प्रकारचं यश मिळालं असलं तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अपयशच ठाणे महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर खरंच अपयश मिळणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो आत्ताच झालेल्या 4 दिवसापूर्वीच झालेल्या रिझल्ट आलेल्या बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची कामगिरी ही भारतीय जनता पक्षाने केली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता होणाऱ्या महाराष्ट्रामधील स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळणार असल्याची चर्चा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, त्यांना आता येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, आता त्यांचं महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं वर्चस्व असल्यामुळे त्यांना ठाणे शहरावर सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळेल अशी आशा आहे. पण मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर ठाणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 20 ते 30 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना म्हणावं असं यश हे ठाणे महानगरपालिकेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जे यश मिळालं आहे ते यश हे त्यांना समाधान असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितकं यश हे त्यांना मिळालं होतं तितकंच यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळेल असं आशा होती. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार आले होते. त्यामुळे मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे शहरावर मिळेल असं इच्छा होती. पण मित्रांनो, त्यांना जितकं यश मिळालं आहे ते यश म्हणजे मित्रांनो त्यांना अपयशच मिळालं असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार आल्यामुळे त्यांना याचा काही फायदा होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं होतं. पण मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये तर याचा काही फायदा न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळीपासून आनंद दिघे साहेब हे ठाणे महानगरपालिका हे पाहत होते तेव्हापासून आतापर्यंत म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे आहेत तोपर्यंत मित्रांनो शिवसेना पक्षाच्या हातामध्ये तर ठाणे महानगरपालिकेची सत्ता आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन शिवसेना झाल्यामुळे याचा परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला झाला आहे. पण मित्रांनो, याचा फायदा हा शिंदेच्या शिवसेनेला होणार आहे का ते आता आपण पाहूया. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर एकनाथ शिंदे यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 60च्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत आणि त्यामुळे मित्रांनो त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना ठाणे महानगरपालिकेसुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं असं त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स होता. पण मित्रांनो, आता आपण हे पाहूया की त्यांना नेमकं ठाणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 60 ते 65 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे ठाणे शहरावर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एक हाती सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची असणार असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणे महानगरपालिकेवर इतके चांगल्या प्रकारचं यश मिळेल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही ठाणे महानगरपालिकेवर येणार आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.